दंड कोण करणार? भयभीत झाला वरुण बाहेर आला धावून, घातले श्रीकृष्णाशी लोटांगण, म्हणे शरणानन्य मी. आणि त्या ठिकाणी कृष्ण भगवंताला वरुण राजा शरण गेलेला आहे. तू पूर्ण ब्रह्म दीननाथ म्या नेनोनी पाहिलांत, तू कृपाळू लक्ष्मीकांत क्षमा करी अन्याय. आणि पाय धरले आणि भगवंताला माफी मागू लागले. म्हणले, हे परमेश्वरा, हे लक्ष्मीच्या पती, मला माफ कर, हे महाविष्णू मला माफ कर. पुराण पुरुषोत्तमा भुवन चालका, तू पुराण पुरुष आहेस, तूच हे सगळं चालवतोस. तू अगोचर ब्रह्मादिका येणे व्याजे गोकुल पालका, दर्शन मज दिदले. आणि म्हणले, जो गोकुळचा राजा आहे त्यालाच तू घेऊन आलास. अर्पुणी सोळाही उपचार आवडे पूजला श्री करधर, नमस्कार घाले वारंवार मग यदुवीर बोलत. आणि वारंवार नमस्कार लागला, नमस्कार करू लागला, शरण यायला लागला. आणि त्यावेळी कृष्ण भगवान काय बोलतायत? आज्ञा वंदुने ते वेळा नंदहरी सानुने दिदला. आणि आज्ञा केल्याबरोबर नंदराजाला आणून तिथं उभा केलेला आहे. नंदहरी सानुने दिदला वेगे श्रीरंग परतला, येता झाला गोकुळा. आणि स्वतःच्या वडिलांना घेऊन वरून लोकातून साक्षात श्रीकृष्ण कुठं आपल्या घरी आलेले आहेत. निशी संपता उगवे चंडाश, रात्र संपल्याबरोबर सूर्य गोवा त्याप्रमाणे. तैसा यमुना जळातून परम पुरुष, तैस यमुना नदीतून बाहेर आले, त्या पाण्यातून बाहेर आले. नंदा समवेताला हर्ष परम झाला व्रजाते. आणि वडिलांना घेऊन आले कृष्ण भगवान, म्हणून सगळ्या गोकुळवासियांना आनंद झाला. परम वेगे धावली माया म्हणे हरे प्राण सखया, श्रीरंगा माझिया विसाविया काय होत राई. आणि आई म्हणते, तू साक्षात परब्रह्म महाविष्णू माझ्या पोटी जन्माला आलास, मी तुझी कशी आरती करू, काय तुझ्यानं उतरून टाकू. हरी हे शरीर ओवाळुनी कुरवंडी करीन तुझ वरुणी. आणि म्हणले, या शरीराचा माझ्या पांघरून माझ्या बाळाला घालीन.